संत श्रेष्ठ माऊली ज्ञानोबाराय यांच्या प्रस्थान सोहळ्याच्या निमित्ताने आज आळंदीमध्ये आल्या असल्या कारणाने एक दृश्य बघायला मिळालं. माऊली ज्ञानोबारायांच्या सोहळ्याच्या ठिकाणी ह हजारो लाखो वारकरी जमलेले आहेत, परंतु हे इंद्रायणीचे दूषित पाणी आहे ना, त्या दूषित पाण्यामुळे अनेक अशा भाविकांना वेगवेगळे संसर्गजन्य रोग होत आहेत. प्रशासनाने एवढी दखल घ्यायला हवी आणि नीट करायला हवं, एवढीच की विनंती आहे. तर दुसऱ्या ठिकाणी आपण बघत आहात, माऊलींच्या दिंडीमध्ये असणारे लाखो वारकरी सहभागी झालेले आहेत. ही इंद्रायणीला असणारी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि या पुराच्या पाण्यामध्ये एक मुलगा देखील वाहून गेलेला आहे. आणि दुसऱ्या ठिकाणी आपण पाहत आहात म्हणजे बरोबर असणारी मग दुसऱ्या दिवशी आळंदीहून पालखी असणारी पुण्याच्या पुणेकडे प्रस्थान केलेलं आहे तिने. आणि असे लाखो वारकरी आपल्या ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जे घोषामध्ये आता पंढ पं पंढरीरायाच्याकडे चालू लागलेले आहेत बघा. टाळ मृदुंग विना तुकोबाची अमृतवाणी, देवाजीच्या पडता कानी, दगडाच्या टाळामधून गाईले अभंग, ज्ञानोबा माऊली तुकाराम, भानुदास एकनाथ, ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम असे या नामघोषाने अवघे असणारं जे आळंदी ते पुणे जे हायवे रोड आहे दुमदुमून गेलेलं आहे. आणि या नाद ब्रह्मापुढे पंढरीराय देखील फिका पडलेला आहे बघा. असं असताना नाद ब्रह्म वारकऱ्याच्या जीवनामध्ये आनंदाचा क्षण म्हणजे आषाढी वारी. आणि मग या आषाढी वारीला असणारे जमलेले आपले एवढे लाखो वारकरी आता माऊलींच्या सोबत असणारे पंढरीरायाकडे प्रस्थान करत आहेत बघा, तुम्ही पाहत आहात. आणि आपण आता जाणार आहोत थोड्याच वेळामध्ये शनिवारवाड्यामध्ये. हा आहे पेशवेकालीन ऐतिहासिक शनिवारवाडा. माऊलींच्या सोहळ्यामध्ये सहभागी झाल्यानंतर इथे जाण्याचा योग आला. आज आम्ही शनिवारवाड्यामध्ये आल्या असताना तिथे ऐतिहासिक काही वस्तू बघायला मिळाल्या. त्या वस्तू अशा की हा दगडी चिरेबंदी बांधकाम आहे. पेशव्यांनी त्या काळी इतकं छान बांधकाम केलेलं आहे, त्याची गणना आपण करू शकत नाही. आणि मग हे हजारो वारकरी, लाखो वारकरी हे शनिवारवाडा पाहण्यासाठी इथे आलेले आहेत. दुसऱ्याच ठिकाणी दगडूशेठ गणपती मंदिर या ठिकाणी देखील आपण आपल्या पालखी सोहळ्यासोबत आलेलो आहोत. तुम्ही जे पाहत आहात ते दगडूशेठ गणपती मंदिर आहे. तिथून आपली माऊली थोड्याच वेळामध्ये प्रस्थान करणार आहे. आणि दुसऱ्या ठिकाणी आपण आता आपण आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचणार आहे. दगडूशेठ गणपतीपासून माऊलींचं अवघ्या काही क्षणामध्ये आता प्रस्थान होणार आहे बघा. दगडूशेठ गणपती म्हणजे पुण्यामध्ये प्रसिद्ध गणपती आहे. त्यांच्या नावाने हजारो असे अन्नदान करतात, माऊलींच्या पालखीचं ते स्वागत करतात. दगडूशेठ गणपती खूप मोठा गणपती आहे.
आता दगडूशेठ गणपतीचं तुम्हाला मी दर्शन करून दाखवतो बघा. दिसतंय का? एवढा कॅमेरा क्लिअर नाही आपला, परंतु दिसतंय का बघा तुम्हाला. एक मिनटं, ते बघा हळूहळू हळू मोबाईल हलतो. खूप गर्दी होती, गर्दीच्या कारणाने मोबाईल हलल्या कारणाने काय छान व्हिडिओ निघाला नाही, परंतु दाखवतो तुम्हाला थोडाफार प्रयत्न करतो. आणि मग आता आपण तिथून पुढे निघालेलो आहोत आणि आता आपण आपल्या माऊलींच्या मुक्कामाच्या ठिकाणी जाणार आहोत.